पहिला दुसरा तिसरा टप्पा असेल शेतकऱ्याच्या बदलल्यामुळं सर्वांच्या विकासाचा मार्ग आहे गावाच्या वतीनं या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग आणि मग या भागातला सगळा शेतकरी त्या ठामपणे उभं राहून त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका या परिसरातून शक्तिपीठाला समर्थन जुन्या आरंखनाला समंत समर्थन देणारे सर्व शेतकरी उपस्थित पत्रकार आणि महिला भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो जो एक तास तासाभरापासून आपण या ठिकाणी चर्चा करतोय विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अचानकच फ्लोर वरती शक्तीपीठाच आरेखन बदलण्यासंबंधीची एक घोषणा झाली खरं म्हणजे मी काय आमदार नाही त्यामुळं कुठल्या ह्याच्यात झाली काही संदर्भ मी देऊ शकत नाही दोन्ही आमदार महोदय पण तरी सुद्धा ती घोषणा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच त्या ठिकाणी एक धक्का बसला कारण गेली वर्ष दीड वर्ष मी तरी ह्या पंढरपूर तालुक्यामधल्या पुळुज असेल आंबा असेल राजनी अनवली कासेगाव शेटफळ खर्डी या भागातून त्याच जे काही रेखांकन झालं होतं तिथल्या शेतकऱ्यांची मानसिकता त्या ठिकाणी बाबा आपण हा हायवे महामार्ग त्याला मदत केली पाहिजे सहकार्य केलं पाहिजे अशा पद्धतीची मी मानसिकता करत होतो ज्यामध्ये माझी काय कुठली जमीन जाणार नाही विजयदा त्यांनाही माहीत आहे की जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून आमची बोशे कंपनी आहे सगळ्यांना सांगत होती की बाबा विरोध करू नका असे महामार्ग हे एकदाच होत असतात कायम होत नसतात बहुत जरी जमीन आपण अधिक चांगल्या पद्धतीनं उरलेल्या जमिनीच डेव्हलपमेंट करू आणि <laughs> त्यातून एक वेगळी विकासाची दिशा आपल्याला या निमित्ताने मिळणार आहे आणि सुदैवानं पंढरपूरचा पांडुरंग या ठिकाणी असल्यामुळं पंढरपुरामध्ये सगळ्या महाराष्ट्राचं नाही देशाचं आराध्य दैवत म्हणून याच्याकडे बघितलं जात असताना सुदैवाने ह्या सगळ्या गोष्टी इथे घडताय रस्ते असतील रेल्वे असेल त्याला विरो विरोध नाही केला पाहिजे जेणेकरून त्यातून एक ह्या भागाची सगळी डेव्हलपमेंट होईल आणि नुसतं वारकऱ्यांसाठीच नाही तर ह्या भागात जो काही बागायत भाग झालेला आहे जिल्ह्यामध्ये आपल्या म्हणजे आज पंढरपूर तालुक्याचा जेव्हा विचार करतो मी बाहेरचा नाही बोलत पण पंढरपूर तालुक्यात बघत असताना आज त्या पुढच पासून जर बघितलं आपण हा सगळा बेल्ट द्राक्षाचा आणि डाळिंबाचा बेल्ट आहे हजारो एकर या ठिकाणी द्राक्ष डाळिंब याची लागवड आहे त्याच्यामधनं कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न तयार होत आहे आणि ते जगाच्या बाजारात गेलं पाहिजे आणि त्यासाठी या रस्त्याची रेल्वेची ही आला आला सोय असणं ही काळाची गरज आहे आपण मध्ये बघितलं की सांगावर एक रेल्वे जायची उद्घाटनाला आम्ही एकदा गेलो किसान रेल्वे तर एक शेतकऱ्याना अनुभव सांगितलं की मी दोन डझन अंडी पाठव चोवीस अंडी त्या रेल्वे मधन दिल्लीच्या रोट वरती पाठवण्याला शेतकऱ्याला सोय झाली त्याला ती चोवीस अंडी इथं सुद्धा विकता आली असते पण ते म्हणणं मी दोन डझन तीन डझन अंडे सुद्धा पाठवतो त्या जयपूर मार्केटच्या रोडला आणि तिथं शेतकरी तिथला व्यापारी ते उतरून घेतो म्हणजे अशी सोय या ठिकाणी होते लॉजिस्टिकचा खर्च म्हणजे ट्रान्सपोर्टेशन जे आपण करतो त्याला त्यांच्या भाषेत लॉजिस्टिक म्हणतात त्या लॉजिस्टिकचा खर्च हा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड आहे चीनचा माल स्वस्त काय नेहमी गडकरी साहेब सांगतात की चीनचा माल स्वस्त काय तर चीनच्या मालाचं ट्रान्सपोर्टेशन स्वस्त आहे इथं रेल्वेची सोय हो आहे विमानाची सोय हो आहे बंदराची सोय हो आहे आणि हायवेची हो सोय आहे आज जगाच्या बाजारामध्ये तो माल पाठवत असताना चीनला आपल्यापेक्षा निम्म्या पैशात तो चीन त्या ठिकाणी माल पाठवतो पण ह्या सगळ्या ट्रान्सपोर्टेशनच्या सोयी सुविधा त्या ठिकाणी दे त्या दे देशात निर्माण झाल्या म्हणजे आज आपल्याकडचं लॉजिस्टिकचा खर्च आहे जवळजवळ चौदा ते पंधरा टक्के म्हणजे जर शंभर रुपयाची वस्तू जर आपल्याला विकत मिळत असेल तर त्याच्यामध्ये पंधरा रुपये नुसते हे ह्या ट्रान्सपोर्टेशन मध्ये खर्च होतो लॉजिस्टिक मध्ये खर्च होतो आणि देशाच्या सरकारची आज भूमिका अशी आहे की हा लॉजिस्टिकचा खर्च सात ते आठ रुपयावरती आला पाहिजे का तर तेवढे जर आठ रुपये जर खर्चाचे वाचले तर चीनच्या मार्केट बरोबर आपण आपली स्पर्धा करू शकतो आणि त्याच्यामुळे ही लॉजिस्टिक किंवा ही वाहतुकीची ज्या सुविधा आहे त्या अधिक चांगल्या कशा होतील याचा प्रयत्न सुरू आहे त्यातूनच आपण बघतो की जे एन पी टीचं बंदर झालं आता वाडवनचं बंदर त्या ठिकाणी जग देशातलं सगळ्यात मोठं बंदर निर्माण होते समुद्र मार्गे जाणारा जो माल आहे त्याची वाहतुकीचा खर्च खूप कमी आहे आम्ही साखर एक्सपोर्ट करतो ते बघतो की त्या रेल्वेने विमानानं कुणी पाठवत नाही ते समुद्र मार्गे जात आणि आपल्याला दर जास्त काय मिळतो पंढरपूरपेक्षा पुणे जिल्ह्यातल्या कारखान्याला दर जास्त मिळतो का मिळतो तर त्यांचं दोनशे किलोमीटरचं आमचं ट्रान्सपोर्टेशन आमच्यापेक्षा त्यांना स्वस्त आहे म्हणजे त्यामुळे या सगळ्या वाहतुकीच्या सेवा सुविधा आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरजेच्या आहेत दुसऱ्या बाजूला मग वारकरी आहेत पर्यटन आहे त्यातून उद्योग तयार होतील नोकऱ्या आहेत हे सगळं तयार होईल पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं सुद्धा ही वाहतुकीची व्यवस्था निर्माण होणे ही काळाची गरज आहे पण दुर्दैवानं हा निर्णय झालाय पण तो अंतिम नाही आहे आपण सगळ्यांनी संघर्ष केल्यानंतर हा निर्णय सरकारला त्या ठिकाणी निश्चितपणे त्यातला मार्ग काढावा लागेल त्याची मला खात्री आहे कारण म्हणजे मी या संघर्षामध्ये कुठे नव्हतो परंतु काल सकाळीच मला आमदार बाबासाहेब देशमुख साहेबांचा फोन झाला त्यानंतर मी समाधानदानाशी सुद्धा बोललो ते काल पुण्यात होते तुम्ही दोघं म्हणल्यानंतर मी सी एम साहेबांना एस एम एस पण टाकलात राजू खरेंबरोबर माझा काही संवाद झाला नव्हता पण म्हणलं बाबा खरे साहेब देशमुख साहेब समाधान दादा आम्ही चार पाच आमदार मंडळी माझी आमदार मंडळी आपल्याला भेटू इच्छितो आपण आम्हाला वेळ द्यावी त्याप्रमाणे त्यांनी एकोणतीस तारखेला साखर कारखान्यांची मिटिंग पुण्यामध्ये होती त्यांना साहेब येणार होते असं कळलं होतं म्हणून मी त्यांना विनंती केली की कि एकोणतीस तारखेला आम्हाला भेटीसाठी वेळ द्यावी पण त्यांचा पुन्हा मला उलट एस एम एस आला की एकोणतीसला मी काही येणार नाही त्यामुळे मी तुम्हाला परत वेळ देतो मी जरा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सगळ्या आघाड्या युत्या ह्याच्या ह्याच्यामध्ये व्यस्त आहे निश्चितपणे मी तुम्हाला वेळ देतो काय परिस्थिती आहे हे समजावून घेऊ समजावून सांगतो मला खात्री आहे की मुख्यमंत्री स्वतः संवेदनशील आहे पालकमंत्र्यांना सुद्धा आपण सगळेजण आमदार मंडळी वेळ घेऊन त्यांनाही भेटू समाधान आलाय आता येणार होते परंतु बाबासाहेब म्हणले तसं त्यांनी मंगळा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या बैठका लावल्या त्यामुळे ते की माझ्या तुम्ही द्या मी आज इथे उपस्थित शरीर आलं तरी मनानं तुमच्या सगळ्या बरोबर आहे राजाबोले जो मुद्दा मांडला तो खरा आहे शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना आम्हालाही काही मर्यादा असतात पण जेव्हा तुम्ही संघर्ष करता रस्त्यावरती उतरतात त्यावेळेस सरकारला दोन पावलं माग सारखावं लागतं आणि याची उदाहरणं आपण असंख्य बघतोय त्यामुळं आपण सगळ्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये थोडं आक्रमकपणे संघर्षाच्या भूमिकेतून म्हणजे आपल्या हक्कासाठी चांगल्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे पक्ष गट तट हे सगळं त्यानंतर पुढचं आहे पण शेवटी आपल्या भागाच्या विकासाकरता एखादा प्रकल्प येत असेल आणि तो प्रकल्प जर काही अडचणीमुळं त्यांना थांबावा लागत असेल था तर त्या ठिकाणी आपण पालकमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत त्यांच्याबरोबरही भेटीची वेळ घेऊन चर्चा करूया आज काही फार इथं बोलण्यासारखं नाही कारण तुम्ही मला म्हणला फोन लावा पण ते काय फोनवरती पेक्षा ते जास्त करून एस एम एस वरती अवेलेबल असतात चालेल एस एम एस टाकालं की उत्तर त्यांचं लगे एका एक मिनिटात घेतं कारण कुठला कुठे ते मिटिंगमध्ये असतात पण निश्चितपणे त्यांची वेळ घेऊ आम्ही सगळे आमदार आणि सगळ्या माझ्या आमदारांना सुद्धा तुम्ही आपण बोलवूया म्हणजे कोणाला ह्या पक्षाच्या पलीकडं जाऊन हा विषय महत्त्वाचा आहे त्या दृष्टीनं या चारी पाचही तालुक्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीला घेऊन साहेबांची वेळ मिळाल्यानंतर निश्चितपणे आम्ही भेटतो तुमच्यात काही प्रतिनिधीला शेतकऱ्यांना बरोबर घेऊ अशा पद्धतीनं वेळ घेऊन यातनं कसा मार्ग निघतोय याविषयी आपण निश्चितपणे काम करूया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो धन्यवाद